ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका. तीन जानेवारी रोजी राहुरी शहरामधील तनपुरेवाडी रोड येथील चिदंबर नगर या ठिकाणी रविवारपासनं अठ्ठावीस डिसेंबरपासनं सुरू असलेल्या ऐतिहासिक शिवमहापुराण कथेची उत्साहात सांगता हजारो चिदंबर भक्तांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाली आहे. परमपूज्य उमाकांत भाऊंच्या आशीर्वादानं आणि परमपूज्य ताईंच्या समर्थ मार्गदर्शनानं तसेच शिवचिदंबर सेवा समिती राहुरी यांच्या वतीनं आयोजित शिवमहापुराण कथेची सांगता भगवान श्री चिदंबर महास्वामी देवस्थान, चिदंबर नगर, तनपुरेवाडी रोड इथे संपन्न झाली आहे. राहुरी शहरामध्ये दीर्घ परंपरा असलेल्या श्री चिदंबर महास्वामी मंदिरामध्ये शाकंभरी पौर्णिमेनिमित्तानं आयोजित भव्य अशा कथा सप्ताहामध्ये गेल्या सात दिवसात हजारो भक्तांची उपस्थिती लक्षणीय होती. याप्रसंगी कथेचे प्रवक्ते हरभक्तपरायण अभिजित महाराज पुराणिक, जालना यांच्या सुमधुर आणि सुश्राव्य वाणीमधनं या कथेचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी अभिजित महाराज पुराणिक यांनी भगवान महादेव हे भक्तीचे, ज्ञानाचे आणि वैराग्याचे प्रतीक असून त्यांच्या उपासनेनं जीवनामध्ये निश्चितपणे आनंद, सुख आणि समाधान प्राप्त होते असं म्हटलंय. आजच्या कलयुगामध्ये सर्वसामान्य लोकांचे कल्याण करणारे भगवान शिवशंकर असून निर्मळ आणि स्वच्छ मनानं भगवंतांची आराधना केल्यास ते प्रसन्न होतात असं त्यांनी म्हटलं. तसेच श्री चिदंबर महास्वामी हे देखील महादेवांचेच अवतार असून शिवचिदंबर नामस्मरणानं देखील आयुष्याचा उद्धार होतो असं प्रतिपादन त्यांनी केलं. या सात दिवसामध्ये दररोज कथा समाप्तीनंतर संध्याकाळी भव्य अशा महाप्रसादाचं आणि आरतीचं देखील आयोजन सेवा समितीच्या वतीनं करण्यात आलं होतं. या कथेच्या यशस्वी नियोजनाकरता शेकडो तरुण चिदंबर भक्तांनी विशेष परिश्रम घेतले. दरम्यानच्या काळामध्ये संपूर्ण राहुरी शहर आणि आजूबाजूचा परिसर भक्तिमय वातावरणामध्ये न्हावून निघाला होता.
हा जो कार्यक्रम चालू आहे, श- शाकंभरी नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने भाऊच्या आणि ताईंच्या कृपेने हा राहुरीकरांना हा एक च- चांगला आनंद मेळावा सादर होत आहे आणि भक्तिभावपूर्ण वातावरणामध्ये अ, श्री पुराणिक अ, अ, महाराज यांनी केलेले अ, शिवचिदंबर अ, स्वामींच्या या प्रांगणामध्ये अ, म- महाशिव महाशिवपुराण हे अतिशय अतिशय चांगल्या पद्धतीने आणि भक्तिभावपूर्ण वातावरणामध्ये सर्व राहुरीकर श्रोत्यांना हे ऐकायला मिळालं. ही एक अतिशय महत्त्वपूर्ण पर्वणी आहे आणि ही भा भाविक भक्तांनी याचा पूर्णपणे लाभ घेतला. हे फार आणि इथली शिस्त व्यवस्था अतिशय प्रदीप यांनी अतिशय उत्स्फूर्तपणे इथले कार्यकर्ते काम करतात आणि एवढी गर्दी असूनही इथे अतिशय सुव्यवस्थितपणे काही गडबड घोटाळा न होता व्यवस्थित कार्यक्रम सात दिवसाचा पार पडलेला आहे. आणि आज म्हणजे गर्दीचा अतिशय उच्चांक झालेला आहे आणि खूपच अ, भक्तिभावपूर्ण वातावरणामध्ये इथलं उत्साह लोकांनी अतिशय स्वागत केलं आणि खूप छान पद्धतीने हा कार्यक्रम अ, संपन्न झाला, याचा अतिशय आनंद आहे. आणि अ, ह्या राहुरीकरांना अतिशय छान अ, पर्वणी मिळाली, हे खूप आनंदाची गोष्ट आहे. धन्यवाद देतो सर्वांना मॅनेजमेंट.
चिदंबर चिदंबर स्वरूप सद्गुरू परमपूज्य भाऊंच्या कृपेनं, परमपूज्य गुरुवर्य ताईंच्या समर्थ मार्गदर्शनानुसार श्री शाकंभरी नवरात्रोत्सव आणि या नवरात्रोत्सवाच्या निमित्तानं हा श्री शिव महापुराण कथेचा सात दिवसाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कथेला भाविकांनी अत्यंत उदंड असा प्रतिसाद दिला आणि सर्व स्वयंसेवकांनी, चिदंबर भक्तांनी सद्गुरूंचं कार्य हे माझं वैयक्तिक कार्य आहे असं समजून हा कार्य हे कार्य अत्यंत उत्साहानं चांगल्या पद्धतीनं पार पाडलं. या शिवमहापुराणाच्या निमित्तानं भगवान महादेव भगवान महादेव कशा पद्धतीनं वैराग्याची आणि ज्ञानाची देवता आहे हे हरी हरिभक्तपरायण अभिजित महाराज पुराणिक यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं सात दिवसात महादेवाच्या विविध लीला समजावून सांगितल्या आणि महादेवाच्या भक्तीचा जागर सात दिवस शिवचिदंबर महास्वामी देवस्थान, शिवचिदंबर नगर, तनपुरेवाडी येथील या मंदिरामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं संपन्न झाला.
महेश दाने, सी चोवीस तास, राहुरी.